माणसाचं नेचर कसं असतंय बघा, ज्या वेळेस आपण जिथे कुठं राहतो त्याच्या जवळच्या मॉलमध्ये जर एखादा सेल लागला असेल, त्यांचा डिस्काउंट असेल, तर आपण एखादी वस्तू घेतो. त्याच वस्तूसाठी, त्याच ब्रँडेड वस्तूसाठी एखाद्या वेळेस जर 80%, 70% असा डिस्काउंट लागला असेल तर आपण एकापेक्षा जास्ती वस्तू घेतो. प्रसंगी आपण आपल्या जवळच्या प्रियजनांना भेट देण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण खरेदी करतो. ओके, हे नॅचरली होतं. पण ज्यावेळेस मार्केट डाऊन होतं, शेअर मार्केट ज्यावेळेस डाऊन होतं, तिथं ज्यावेळेस ॲक्च्युली डिस्काउंट चालू असतो आहे, त्यावेळेस एकतर आपण वाट बघतो की अजून पडायची किंवा त्यातनं इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायचा विचार करत असतो. आणि ही टेंडन्सी ही आजची नाही आहे मित्रांनो, हे रेफरन्सेस असे सांगतात की हे 200-300 वर्षापूर्वी पण असं घडत होतं आणि इथून पुढं 200-300 वर्षे पण असं घडणार आहे. जो अशा मार्केटच्या सेलमध्ये जास्ती इन्व्हेस्टेड करेल किंवा इन्व्हेस्टेड राहील तोच खऱ्या अर्थाने वेल्थ क्रिएट करेल. सो माझी अशी इच्छा आहे की तुम्ही असं मार्केट डाऊन येतं आहे त्यावेळेस ती अपॉर्च्युनिटी समजून ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर नक्की विचारा, पण इन्व्हेस्टेड राहा, गुंतवणूक करत राहा. Thank you.